शेतकरी बांधवांनो नमस्कार. शेतकऱ्यांसंबंधीच्या आजच्या झटपट पन्नास बातम्या शेतकऱ्यांसाठी आज पीक विमा अनुदान, पीएम किसान योजना, त्याच प्रकारे कर्जमाफी अशा प्रकारच्या आणि महत्त्वाचा महाराष्ट्राचा हवामान अंदाज या संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आज आपण बघूया. पीक विमा योजनेला राज्यात थंड प्रतिसाद. खरीपासाठी आतापर्यंत पावणे बारा लाख अर्ज दाखल. चालू खरीपात सुधारित पंतप्रधान पीक विमा योजनेत शेतकऱ्यांचा थंड प्रतिसाद मिळत आहे. एक रुपयात पीक विमा योजना बंद करण्याचा निर्णय सुधारित योजनेत चारपैकी तीन ट्रिगर मारण्यात आल्यामुळे शेतकऱ्यांचा सध्या इथे खूप मोठा थंड प्रतिसाद मिळत असल्याची माहिती समोर येत आहे. आता शेतकऱ्यांना दमदार पावसाची प्रतीक्षा. महाराष्ट्रामध्ये पाऊस कधी पडणार याकडे शेतकऱ्यांचं लक्ष. महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागामध्ये सध्या पावसाची कमतरता आहे. मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये पाऊस सरासरीपेक्षा जून आणि जुलै महिन्यामध्ये फारच कमी पडल्यामुळे शेतकऱ्यांवरती दुबार पेरणीचं संकट आल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे आज आणि उद्या आणि परवा तीन दिवसामध्ये मराठवाड्यातील आठही जिल्ह्यामध्ये पावसाची रिपरिप चालू होण्याची शक्यता सध्या वर्तवण्यात आली आहे. कर्जबाजारीमुळे तरुण शेतकऱ्यांची आत्महत्या. छत्रपती संभाजीनगरच्या बहुल खेड्यातील घटना. शासन पातळीवरती कर्जमाफीचा निर्णय होत नाही, त्यातच डोक्यावर कर्जाचा डोंगर असलेल्या अठ्ठावीस वर्षीय कर्जबाजारी शेतकऱ्याने विषारी औषध प्राशन करून आपले जीवन संपवल्याची घटना शनिवारी रात्री अकरा वाजता घडली. यामुळे सगळीकडे हळहळ व्यक्त करत आहे. आत्महत्या केल्याचे शेतकऱ्याचे नाव सुरेश पाटील असे सांगितले जात आहे. उद्योगासाठी पश्चिम विदर्भाचा स्वतंत्र विचार होणे आवश्यक. महाराष्ट्रात प्रचंड गुंतवणूक येत आहे. हे राज्य भारताच्या विकासाचे ग्रोथ इंजिन ठरणार आहे. मात्र येणाऱ्या गुंतवणुकीचा समतोल असमतोल राखता कामा नये. येणारी गुंतवणूक फक्त मुंबई, पुणे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि नागपूर याच ठिकाणी केंद्रित झाली आहे. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये ही केंद्रित व्हावी अशी सध्या आमदारांची मागणी आहे. त्यामुळे राज्यातील वेगवेगळ्या शेतकऱ्यांना देखील याचा फायदा होईल, शेतकऱ्यांच्या पिकांना, शेतींना फायदा होईल अशी माहिती सरकारने दिली आहे. शाळेत होणार शुगर बोर्ड स्थापन. शाळेत तपासणीचा उपक्रम. मधुमेहाचे प्रमाण वाढल्याने शिक्षण मंडळाचा मोठा निर्णय. शाळांमध्ये डॉक्टरांच्या सहकार्याने आरोग्य तपासणी शिबिरे आयोजित केली जाणार आहेत. आहार तज्ज्ञ विद्यार्थ्यांना योग्य आहाराचे मार्गदर्शन करणार आहेत. तसेच शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली दररोज व्यायाम सत्र राबवले जाणार आहे. याशिवाय पालकांसाठीही राज्यभर जनजागृती उपक्रम राबवून शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा उपक्रम देखील राबवला जाईल अशी माहिती सध्या सरकारने दिली गेली आहे.
पंढरी वारीमुळे एसटीच्या उत्पन्नात पस्तीस कोटी सत्तर लाखांची पडली भर. यावर्षी आषाढी एकादशीनिमित्त विठुरायाच्या दर्शनाकरता तब्बल नऊ लाख एकाहत्तर हजार सहाशे त्र्याऐंशी विठ्ठल भक्तांनी एसटीने प्रवास केला. त्यामुळे एसटीच्या तिजोरीत पस्तीस कोटी सत्तर लाख रुपयांची भर पडल्याची माहिती आहे. मागील वर्षीच्या तुलनेमध्ये आषाढी एकादशीनिमित्त झालेल्या उत्पन्नात सहा कोटी शहाण्णव लाख रुपयांची भर पडली अधिक आहे. मागील वर्षाच्या आषाढी एकादशीला ती मदत कमी होती. मंत्रालयाकडे पायी निघालेल्या शेतकऱ्यांची प्रकृती बिघडली. खांद्यावर नांगर घेऊन बारा दिवसांपासून पदयात्रा. शेतमालाला हमीभाव मिळावा तसेच महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी या मागण्यासाठी लातूरच्या अहमदपूर येथील शेतकरी सहदेव होनाळे हे खांद्यावर नांगर घेऊन पायी चालत मंत्रालयाच्या दिशेने निघाले आहेत. मात्र ठाण्यात दाखल होताच त्यांची प्रकृती गंभीर झाल्याने त्यांना तात्काळ ठाणे सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. या पदयात्रेदरम्यान हा प्रसंग घडला. रत्नागिरीच्या हापूस आंब्याला सुवर्ण पदक. एक जिल्हा एक उत्पादन चोवीस दोन हजार चोवीस पुरस्कारांमध्ये महाराष्ट्राची चमकदार कामगिरी. एक जिल्हा एक उत्पादन दोन हजार चोवीस अंतर्गत महाराष्ट्राने चमकदार कामगिरी केली असून राज्याला अ श्रेणीतील सुवर्ण पदक प्राप्त झाले आहे. आंब्याचा राजा म्हणून ओळखला जाणारा रत्नागिरी जिल्ह्याचा हापूस आंबा यंदाही अव्वल ठरला. यासह नागपूर, अमरावती, नाशिक, अकोला जिल्ह्यातही कृषी क्षेत्र आघाडीवर आहे. पीक विमा कंपन्यांनी कमवला तब्बल दहा हजार कोटींचा नफा. राज्यातील पीक विमा योजनेत आतापर्यंत पन्नास टक्के ट्रिगर हे फक्त पीक कापणी प्रयोगावर आधारित होते. उर्वरित ट्रिगर्स एनडीआरएफ आणि एसडीआरएफ यंत्रणाद्वारे नुकसान भरपाईसाठी वापरले जात होते, अशी माहिती कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. गेल्या वर्षी तब्बल कंपन्यांना दहा हजार कोटींचा नफा कमवल्याची माहिती कृषीमंत्री कोकाटे यांनी दिली आहे. सरकारकडे निधीच नसल्यामुळे महाज्योतीचे एकशे सव्वीस कोटी थकले, सिरसाट यांची माहिती. महाराष्ट्र सरकारकडे पैसे नसल्यामुळे महाज्योतीमधील संशोधक विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचे पैसे थकले असल्याची माहिती समोर आली आहे. विद्यार्थ्यांना दोन हजार एकवीस बावीस वर्षाच्या थकबाकीची रक्कम देणे अजून प्रलंबित आहे. यासाठी एकशे सव्वीस कोटी रुपयांची गरज असून हा निधी मिळावा यासाठी इतर मागास बहुजन कल्याण विकास विभागामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन दिले आहे. प्रकल्पाला जमीन दिलेल्यांवरती कोणताही अन्याय होणार नाही, जलसंपदा मंत्री विखे पाटील यांची ग्वाही. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या प्रकल्पासाठी शेतकरी आपली जमीन देत असतो. जमीन देणाऱ्या शेतकऱ्यांवरती कोणताही अन्याय होणार नाही अशी ग्वाही जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी दिल्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. शिरूर परिसरातील डाळिंब चोरटा जेरबंद. शिरूर पोलीस ठाण्याअंतर्गत शेतामधून डाळिंब चोरी करणाऱ्या चोरट्याच्या मुसक्या आवळण्यात शिरूर पोलिसांना यश आले आहे. आकाश बशीर काळे असे त्याचं नाव आहे. त्यांनी शेतामधील एक लाख चाळीस हजार रुपये किमतीचे एक हजार चारशे किलो डाळिंब दुचाकीवरील चोरट्याने पळवले होते. याबाबत त्यांच्याकडे तक्रार दाखल केली असता शिरूर पोलीस ठाण्यात हा गुन्हा दाखल करण्यात आला होता.
नवीन पीक विमा योजना लागू करा, कृषी मंत्री यांचे आदेश. राज्य सरकारने जुन्या पीक विमा योजनेत सुधारणा करून नवीन पीक विमा योजना लागू केली आहे. जुन्या योजनेत मोठ्या प्रमाणावरती गैरप्रकार उघडकीस आल्यामुळे हा निर्णय घेण्यात आला आहे, अशी माहिती कृषी मंत्री ॲडव्होकेट माणिकराव कोकाटे यांनी दिली आहे. त्यामुळे आगामी काळामध्ये शेतकऱ्यांना याचा फायदा होईल अशी माहिती मात्र शेतकऱ्यांकडून या योजनेला खूप मोठा अल्प प्रतिसाद मिळत आहे. गैरप्रकारांमुळे पीक विम्याची योज-, जुनी योजना झाली बंद. पीक विम्यात आला आता बदल अशक्य, कृषी मंत्री कोकाटे यांची माहिती. महाराष्ट्र विधिमंडळाच्या पावसाळी अधिवेशनामध्ये मंगळवारी विधान परिषदेमध्ये पीक विमा योजनेवरती जोरदार चर्चा झाली. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील आणि सदाभाऊ खोत यांनी शेतकऱ्यांच्या हिताचा मुद्दा उपस्थित करत पीक विमा योजनेवरती बदलावरती प्रश्नचिन्ह उपस्थित केले. शेतकऱ्यांच्या लाभाचा प्रश्न उपस्थित केला. बनावट बियाण्यामुळे उत्पादन श-, शक्ती कमी, शेतकऱ्यांचे नुकसान. राज्यात काही ठिकाणी दुबार पेरणीचे संकट. खरीप हंगामात शेतकऱ्यांनी मोठ्या आशेने पेरलेली बियाणे बनावट निघाल्याने राज्यातील अनेकांना दुबार पेरणीचा फटका बसला आहे. उगमशक्ती कमी असल्यामुळे आर्थिक नुकसान होत असून कृषी विभागाने दोषी सेवा केंद्रावरती छापे टाकून कारवाईला सुरुवात केल्याची माहिती सरकारने देखील दिल्याचं समोर येत आहे. शेतकऱ्यांना मोठ्या व दमदार पावसाची प्रतीक्षा, दुबार पेरणीचे संकट, पावसाअभावी पिकांची वाढ खुंटली. आठ महसुली मंडळात नव्वद टक्के खरीपाच्या पेरण्या. महाराष्ट्रामध्ये गेल्या जून आणि जुलै महिन्यामध्ये अतिशय पाऊस कमी झाल्यामुळे शेतकऱ्यांवरती मोठे संकट आल्याची माहिती समोर येत आहे. आता बघूया पावसासंबंधीच्या बातम्या. महाराष्ट्रामध्ये साधारणतः जुलै महिन्यामध्ये कोकण किनारपट्टी, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भाच्या पूर्व भागामध्ये जोरदार ते अतिमुसळधार पाऊस झाला. मात्र मराठवाडा, मध्य महाराष्ट्राच्या भागामध्ये अजूनही जोरदार पावसाची प्रतीक्षा शेतकऱ्यांना आहे. शेतकऱ्यांनी बिया-, बियाणे पेरले असून त्यांना आता नवीन पीक वाचवण्यासाठी आता पावसाची प्रतीक्षा आहे. मराठवाड्याच्या आठही जिल्ह्यामध्ये पाऊस कमी पडल्यामुळे शेतकरी चिंतेमध्ये आहे. साधारणतः आज, उद्या आणि परवा महाराष्ट्राच्या मराठवाडा, मध्य महाराष्ट्र या भागामध्ये मध्यम ते काही भागामध्ये रिपरिप पावसाची चालू राहील असा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. धन्यवाद.